नमस्कार मित्रांनो, मी आहे Rohit Chindhrankar आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. तर आज आहे पंधरा ऑगस्ट आणि स्वातंत्र्य दिनानिमित्त आणि श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त तुम्हाला व तुमच्या परिवाराला माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आजचा ब्लॉग होणार आहे जन्माष्टमीबद्दल. आता आमच्या समोरच एक मंदिर आहे, तर तुम्हाला माहिती आहे विठ्ठल रखुमाईचा. तर तिथे रात्री ॲक्च्युली रात्री सगळे कार्यक्रम होतात. तर आज मी ते सगळं दाखवीन, जे तुम्ही कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये आणि असाच सपोर्ट करत राहा माझ्या चॅनलला आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोपा लावायचा प्रयत्न करतो. बाबा बजरंग बली की जय.
ये ते या.
पप्पा
बात तो सही है। <laughs>
पप्पा पप्पाची याच्यावर डुलतं बघा कसं काय. हा, तो पण नाचतोय चष्म्याचा कवर. पप्पा इकडं वाजवतो आणि तो डुलतोय बघा कसा. फायनली संध्याकाळ झालेली आहे, आठ वाजलेले आहेत. तर मी आता चाललो मंदिरात. हे बघा राधाकृष्णाची मूर्ती आहे आमच्या इथं. आता इकडनं मी जाईन देवलान. ही एंट्रन्स आमची रायगड. आता या रातचे बाराला आता याच्यान नारळ बिरळ ठेवतील. काय कसं आहे, बरं आहे ना?
बरं बरं.
झालं कुठं झालं? हा आपलं हे बघा देवाला कसं एकदम पूर्ण सजवलेलं आहे. भाऊ काय बोलता, बरं वाटतं? एकदम मजेत. त्यांना घेतलं भाऊने. आमची पालिका आलो होती पण यायला टाइम भेटला ना.
आता थोड्या टायमान भजन चालू होईल. काय काय होईल सांगा आता थोड्या टायमान. अरे सांग तर.
मैं नहीं बताऊंगा.
लास्ट मंदिराला सांग काहीतरी. हा कोण सांगेल विष्णू आता कोणतरी? हं? नाही. दत्तामा मंदिराबद्दल सॉरी मग घे घे थोडीशी काही नाही लास्ट कोणाला विचारायला लागेल. थोड्या टायमान कोणतरी येईल मुलाखत वाला, त्याच्याकडनं माहिती घेईन मी. इथं सगळं लास्टात प्रत्येकाची लिस्ट लावले. आता हे शनिवारी हे पाटलांची पाली होती, इन्ना घ्यायची सगळ्यांची. रविवारी वेगळी होती, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार, म्हणजे पूर्ण सप्ताह हे सगळं विन्ना विन होतं. त्यानंतर इथं टीप दिलेली आहे बघा, प्रत्येकाकडून तीन तीनशे घेतलेले आहेत. उद्या <clears throat> Dahihandi उद्या, तर सगळं जेवण बिवण होतं. मला सांग, तू सांगशील?
नहीं.
मला सांग, सांग कोणतरी सांग. हा लांबचीच पळा तर व्हिडिओ मोबाईल बघला पळा तर. आता छोटूसा पालना बांधतील ना, मोठे पाण्यात पाले आता बांधेल.
कोणाला ते वाटतं?
छोटा पालना बांधले.
बरोबर आहे ना आता? अजून वेळ आहे.
पुन्हा काहीतरी सांग आम्हाला, रामकृष्ण हरी काहीतरी सांग बाई, याच्याबद्दल सांग. आता इथं नारळ ठेवतील, सगळं सजवतील, नारळ ठेवतील रातचे. हे बघा छोटा पालना बांधलाय
चांदीचा आहे, चांदीचा.
चांदीचा. हम्म ते देणगीदारांची नाव आहे, कोणी कोणी देणगी दिलेली बघा. गावदेव पालेकर बघा, देणगी एकशे पंचवीस किलो तांदूळ, इकडं साठ किलो वाटाणा, एक तेल डबा कांदा लसूण, एक तेल डबा, पाच किलो बुंदी, दहा किलो गोंदी चुरडा लेट डबा उद्यासाठी हो या सगळा सगळा उद्यासाठी या. तो उद्या जेवण होतं लय भारी एकदम. दहीहंडी फुटली का नंतर मग जेवायला चालू करतात, देवलाच्या वरती आणि तशी देवलात पण. तर गाईज, माझ्या माझ्यासोबत आहेत प्रसाद पाटील, आमच्या गावचे क्रिकेटर खेळाडू. ते कॉमेंट्री पण करतात. आता त्यांचा खेळून झालेला आहे सगळा. ते आता मला मंदिराबद्दल सांगतील सगळा, तर तुम्हाला दाखवतोच मी थोड्या वेळात. तर कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. हा, आपल्यासोबत आता प्रसाद पाटील आहेत आणि ते आपल्याला आता थोडक्यात माहिती सांगतील मंदिराची.
तर हे विठ्ठल रखुमाई मंदिर जवळजवळ भरपूर जुने मंदिर आहे. आपल्या पनवेल पंचवीस जर विचार केला तर सर्वात जुने मंदिर हे मंदिर आहे. जवळजवळ एकोणीसशे शहाऐंशी साली या मंदिराची स्थापना झाली होती, अं, पूर्वजांनी केली होती आणि त्यांनी कुडाच्या मंदिरात अं, ते विठ्ठल रखुमाईची मंदिराची स्थापना झाली होती. त्याच्यानंतर अं, तब्बल म्हणजे जवळजवळ एकोणीसशे सत्तेचा सत्तेचा भारत स्वतंत्र झाला. त्या दरम्यान याची एक धर्मदाय संस्थेकडे नोंदणी करण्यात आली आणि मग कौलारू स्वरूपात मंदिर त्यावेळेला इथं मानण्यात आले होते. मग तेव्हापासून इथे विविध प्रकारचे कार्यक्रम पूर्वीपासून चालत आले. त्याच्यानंतर डबल एकोणीसशे एकोणनव्वदला एक भव्य आता पुन्हा एकदा सर्व ग्रामस्थांनी निर्णय घेऊन एक भव्य स्लॅबच्या रूपाने एक चांगलं मंदिर अं, आता जो आपण पाहतो तसं मंदिर निर्माण केलं आहे.
हा.
आणि तेव्हापासून इथं फार विविध प्रकारचे कार्यक्रम आणि जर पावसाळ्यात पाहिलं तर सप्ताहाचा कार्यक्रम होतो. सात दिवस सप्ताह चालतात मंदिरात, सात आठ दिवस आणि आठव्या दिवशी अष्टमी दिवशी सुद्धा जोरात भजन चालतं. विविध प्रकारची गाणी होतात ना आणि विविध प्रकारचे सत्संग येतात शेवटला संध्याकाळी रात्री आणि देवाला प्रसाद चढवतात, अं, देवाला विविध प्रकारच्या हे करतात. आणि त्याच्यानंतर दुसरं दिवशी म्हणजे गोकुलाष्टमीला गोकुलाष्टमीला अं, आम्ही इथे हंडी हंडी बांधतो आणि त्या हंडीची फोडून विविध प्रकारे गा- ग्रामस्थ जल्लोष करतात. आणि त्याच्यानंतर अं, महाप्रसाद असतो आणि तो महाप्रसाद सर्वांना त्या अं, नेहमीप्रमाणे म्हणजे ज्या दिवशी आपली गोकुलाष्टमी असा गोपालकाला असते त्यावेळी सकाळी भजन ठेवलं जातं. भजन चालू असते साईड साईड बाय साईड तिथे जेवण बनवायची प्रोसेस चालू होते. कारण की या मंदिरामध्ये जर पाहिलं तर अं, पाऊण टक्के गाव या मंदिरामध्ये वलवली गाव आहे. त्यामुळे फार मोठ्या प्रमाणात जेवण बनवलं जातं. जवळजवळ दीडशे ते एकशे ऐंशी किलोची भाजीच असते आणि सव्वाशे किलोचे काहीतरी जवळजवळ तांदूळ टाकले जातात अं, भातासाठी. त्याच्यानंतर मग भजन झाल्यानंतर हांडी बांधलेली असते आणि पूर्ण म्हणजे गाव यामध्ये सहभागी होतो आणि ती हांडी व्यवस्थित पा फोडण्यात येते. कुठल्या प्रकारचं भांडण तंटा न होता सर्व कार्यक्रम सुव्यवस्थित पार पडतो. आणि मग त्याच्यानंतर मग सर्वांनी पुन्हा एकदा मग अं, आंघोळ करून पुन्हा एकदा देवाचं दर्शन घेऊन महाप्रसाद चालू केला जातो आणि मग सर्व ग्रामस्थ या महाप्रसादाचा आस्वाद घेतात आणि अशा प्रकारे हा कार्यक्रम उत्स्फूर्तपणे आनंदाने आणि जल्लोषाने साजरा केला जातो.
तर धन्यवाद तुमचा प्रसाद पाटील, आम्हाला माहिती दिल्याबद्दल.
हे होते प्रसाद पाटील, यांनी पूर्ण माहिती दिलेली आहे देवाची, कधी स्थापना वगैरे झालेली आहे, तर तुम्ही ती बघू शकता त्यांच्या व्हिडिओमध्ये. तर पुढे मी दाखवतो काय काय होतं आता भजन वगैरे. तर कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये आणि असं सपोर्ट करत राहा मला. मी आता तुम्हाला दाखवतो, हे बघ टोटल लोक किती माहिती आहे का, पन्नास. एका लाईनीमध्ये पन्नास आहेत, पन्नास पन्नास शंभर दीडशे दोनशे अडीचशे तीनशे पाचशे साडेचारशे पाचशे लोक पकडून चाला एका मंदिरामध्ये आमच्या विठ्ठल रखुमाईचे आहेत. तर मी आता पुढे दाखवतो हंडी कुठे बांधतायत. इकडे पप्पा पण आले, हात बी हात तुटले तरी पण इकडे आलाय. तर इकडं बाहेर आहे ना, बाहेर वरती ते ही ही लाईन त्याची चला बांधतील आणि इकडं त्या घराला बांधतील. इथे तीन हांड्या बांधतात. हम्म. तर बघूया थोड्या वेळात. तर आमचे बुवा प्रोफेसर सी के डी कॉलेजचे शैलेश बुवा आलेले आहेत.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. ते आता भजन चालू करतील थोड्या वेळात, त्यांच्याच वाट बघत होतो आम्ही. नवीन नवीन बुवा तयार होत आहेत. मगाशी लिस्ट दाखवली तुम्हाला, तिथं लागलेली होती ती. तर आता इकडं सामानाची तयारी झालेली आहे, सगळा चांबाडी कांदा बिंदा आणलेले आहेत. तर उद्याची तयारी. आता बुवा आलेले आहेत आणि भजन चालू करू. तर काय हा सगळ्यात जुना कपाट आहे आमच्या मंदिरातला, ह्याच्यासाठी आम्ही देणगीदार शोधत आहोत. तर कोण असेल तर कॉन्टॅक्ट करा. गाईज आता भजन चालू होईल, तो साडे दहा पर्यंत चालू चालू राहील. त्याच्यानंतर अध्याय वाच वाचायला चालू करतील साडे दहा नंतर. अध्याय वाचून झाल्यानंतर मग थोडा गाणी बोलतील बालगोपालाचा, आणि नंतर मग पाया पडायला वगैरे चालू होईल. लेडीज वगैरे सगळ्या गावच्या येतील अख्ख्या. तर आता वाजलेच किती, नऊ वाजलेत. मग आता भजन चालू होईल यांचा. आस्ते आस्ते मंदिर भरल आता.
निठाई निताई माझे
हांडे बांधतील आता. रातचे खोलतील वाटतं. हांडी भरायची तयारी. जा कोर जा जा सारा जा तुझं जा. बघा हांडी टांगले, रातचे बाराला खोलतील. इकडे सगळा सजवला. जाता आवाज थोडा थोडा माईक द्यायला लागेल. हम्म तर आता भजन झालेलं आहे, आता अध्याय चालू होईल थोड्या टायमान लगेच इथं.
शांतता राखावी ही माझी कळकळीची विनंती आहे. बोला.
चतुर्नामिया निज जलदा चौघाती नवे अवांतर तुझे स्वरूप वर्णवया साई जन वेडी होती अटलांची कुंडली गती चौघी जणी तटस्थ पाहती स्वरूप स्थिती न वर्णावे पाच अन्वेचा ठाव चारी सहजती झाली वाव चौदा जन बहुत सेवा करून मज तुहा तोषविले. आता पुढे जाई सत्वर होय माझा ज्येष्ठ सहोदर मी तुझ्या तुझी आज्ञा पालिन निर्धार बलिभद्र होई तू वडील बंधू तू होई देवकीच्या गर्भी जाऊनी राही मागे.
कंसे वदिले गर्भ सकल तुझ योग माया काढील. मग गोकुळ गोकुली निघा सर्वदा. तो लागला सातवा मास निला तिथी ब्रह्मादिक ब्रह्मा विष्णू श्रीपती तर्के गती वेदशास्त्री पाटोरौकिक विचार एक गर्भी आला लक्ष्मी नायक कंसासी लागला धाक देखिला नसता सर्वदा.
सत्कार करतील वाटतं त्यांचा. आता लेडीज येतील पाय पाराला.
मनी शब्द जाईल बाहेर ललिताच धावेल पै.
राधा राधा
कोठे तरी कृष्ण लपवावा बाहेर करता हळून घ्यावा मौनेची हृदयी धरावा तरी देऊनी घेतले सुख कस्तुरीची घेतली राख सोने देऊनी सुरेश तेल तैसे घेतले असे घेतले देऊनी काय केले घेतली किती फळे ज्ञान देऊनी घेतले अज्ञान.
छोटी राधा. चलो आता आरती होईल. लास्ट.
इकडे एवढे पब्लिक आहे.
हा, अंडी फोडलेली. तर कशी वाटली व्हिडिओ, कसा वाटला आजचा व्लॉग? आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनेलला. आणि तुमच्याकडं पण असंच होत असेल तर कमेंट करा मला, मला पण सांगा. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.